आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
संत सद्गुरू बाळूमामा पालखी सोहळा शिंदखेडा येथील माजी उपनगराध्यक्ष अशोक देसले यांच्या दौंडाईचा रोडवरील शंकराई नगरात 26 जानेवारी रविवारपासून 3 फेब्रुवारीपर्यंत मुक्कामी होता. शिंदखेडा येथील हा पालखी सोहळा नंबर 2 असून यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यात एकूण 18 पालख्या आहेत. जवळपास 45,000 देवमेंढर असून नंबर 2 मध्ये जवळपास 2000 देवमेंढी असल्याचं संत बाळूमामा पालखी सोहळ्याचे प्रमुख बापू पाटील पिंपरीकर यांनी सांगितलंय. या 9 दिवसात सकाळ संध्याकाळ श्री संत बाळूमामा यांची आरती केली गेली. आरतीस हजारो भाविकांनी उपस्थिती दिली. आरतीनंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. त्यामध्ये एका दिवसातून किमान 4000 भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला असून मागील 9 दिवस त्यांचा मुक्काम शिंदखेडा येथे होता. दिनांक 3 फेब्रुवारी सोमवारी शंकराई नगरापासून डीजेच्या गजरात संत श्री सद्गुरू बाळूमामाच्या पालखी सोहळ्यास सुरुवात होऊन विरदेल रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक, कचेरी चौक, गांधी चौक, सराफा बाजार, देसाई गल्ली, रथ गल्ली, तेराघर मोहल्ला, माळीवाडा, राजपूत गल्ली, शनिमंदिर चौक, हँडल चौक, देसलेवाडा, मेन रोड, भगवा चौक, जनता हायस्कूल मार्गे शंकराई नगर येथे विस्थापन झाले. भव्य शोभायात्रेचे बाळूमामाच्या पालखीचे ठिकठिकाणी फुलांनी स्वागत करण्यात आले. तसेच औक्षण करण्यासाठी महिला मंडळांनी मोठी गर्दी केली. शोभायात्रामध्ये भंडाऱ्याची उधळण प्रचंड झाली. गावातील सर्व हमरस्ते हळदीने माखले होते. गावातील नागरिकांच्या ललाटी भंडारा लावला गेला. परिसरातील भाविक भक्तांची श्री संत बाळूमामा यांची मेंढरं पाहण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी दररोज अलोट गर्दी झाली होती. महिला भाविक श्री संत बाळूमामा यांच्या देव मेंढ्यांची खणनारळाने ओटी भरत असे, तर शहरातील शेतकरी आवर्जून बाळूमामाच्या बकऱ्यांना आणि मेंढरांना आपल्या शेतात नेऊन चारा खाण्यास घालत होते. श्री संत बाळूमामा पालखी सोहळा शिंदखेडा येथे उत्साहात संपन्न झाला. बाळूमामा पालखीचे सेवेकरांसह गावातील सामाजिक कार्यकर्त्यांनी शोभायात्रेच्या आयोजनात अमूल्य सहकार्य केले. प्रतिनिधी संजय कुमार महाजन, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.